शिराळा तालुक्यातील करुंगली येथील श्री निनाईदेवी मंदिराचे कलशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठापन उत्साहात संपन्न झाले शिराळा तालुक्यातील करुंगली येथील देवी मंदिराचे मूर्ती प्राणप्रतिष्ठापन व कलशारोहण समारंभ शुक्रवारी उत्साहात संपन्न झाला सकाळी आठ वाजल्यापासून गणेशपूजन वास्तुशांत होम हवन नवगृह स्थापना आदी कार्यक्रम सुरू होते दुपारी दोन वाजता एकशेआठ श्रीहंत परमपूज्य मठाधिपती श्री सुंदरगिरीजी महाराज यांच्या हस्ते कलशारोहण समारंभ पार पडला दुपारी तीन वाजता करुंगली ग्रामस्थांना महाप्रसादाचे आयोजन केले होते यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला रात्री नऊ वाजता हबप सौ शालिनीताई देशमुख यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला यावेळी कार्यक्रमाचे नेटके व उत्कृष्ट आयोजन श्री निनाई देवी जीर्णोद्धार मंडळ करुंगली मराठेवाडी गुंडगेवाडी विठ्ठलनगर व ग्रामपंचायत करुंगली यांनी केले होते